रामकृष्ण हरी. हिंदू धर्मशास्त्रानुसार असे काही प्राणी आहेत त्यांना शुभ मानलं गेलं आहे. त्यामध्येच मुंगुसाचा देखील समावेश आहे. मुंगूस हा भ तसा भित्रा प्राणी आहे. त्याचा वावर हा मानवी वस्तीच्या आसपास अनेकदा आढळून येतो. जंगलामध्ये देखील मुंगूस दिसतात. मुंगसाला शकून शास्त्रामध्ये देखील शुभ मानण्यात आलं आहे. शकूनशास्त्रानुसार तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला जर मुंगूस दिसलं तर तो तुमच्यासाठी एक शुभ संकेत असतो. याचाच अर्थ तुम्ही जे काम करण्यासाठी निघाला आहात त्या कामात तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार असा होतो, असं शकूनशास्त्र सांगतं. मुंगूस आणि सापाचा कायम छत्तीसचा आकडा असतो. साप कुठेही दिसला की मुंगूस त्याच्यावर हल्ला करतो. त्यामुळे ज्या घराच्या परिसरात किंवा जिथे मुंगूस मोठ्या प्रमाणात आढळतात त्या परिसरामध्ये शक्यतो साप आढळून येत नाही आणि तुमचं देखील सापांपासून संरक्षण होतं. मुंगूस हा निरुपद्रवी प्राणी मानला जातो, मात्र स्वतःचं संरक्षण करण्यासाठी तो कधीकधी हल्ला देखील करू शकतो. मुंगसाला विष्णुदेवाचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यानंतर सर्वात आधी मुंगसाचं दर्शन झालं तर तो दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे असं मानलं जातं. तुमची सर्व कामे मार्गी लागणार याचे ते संकेत असतात. दरम्यान तुम्हाला जर कुठे मुंगूस दिसलं तर शकूनशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मुंगूस जिथून गेला आहे तेथील माती एका वाटेमध्ये घ्या. ती वाटी तुमच्या घरातील देवघरासमोर ठेवा. एक उदबत्ती लावा, त्या वाटीची पूजा करा आणि अकरा वेळेस ओम नमो नारायणाचा जप करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक शक्तीचा घरात प्रवेश होतो. तुमचं कोणतंही काम अडलं असेल तर ते नक्की पूर्ण होणार. एवढेच नाही तर तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव होतो. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरात सदैव राहते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आम्हाला प्रोत्साहित करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.